Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या कलांगडूची भाजी तयार करणार आहोत. हे कलांगडू आपल्या शेतामधलं आहे. आता मस्तपैकी याचे आपण कट करून घेऊ फोडी बारीक बारीक भाजीच्या पद्धतीच्या. हे पहा, अशा पद्धतीत आपण दोन भाग तयार करून घेतलेले आहेत. चला मग आता आपण काप करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीत आपण हे मधले बी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला भाजीच्या साईजच्या मस्तपैकी छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. या भोपळ्याला कोण्या भागात काय म्हणतात ते नक्कीच कमेंट करून सांगा मला व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहा तरच तुम्हाला रेसिपी समजेल. व्हिडिओ जर पूर्ण नाही पाहिला तर तुम्हाला रेसिपी समजणार नाही. हे पहा, आपण सर्व कलांगडूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत भाजीसाठी. झाली आता एवढीशी काप राहिलेली आहे, ही पण काप करून घ्यायची. हे पहा, मस्तपैकी आपली पूर्ण कलांगडूचे छोट्या छोट्या काप भाजीसाठी तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, भाजीसाठी लसण टाकून हिरव्या मिरच्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे फोडणीसाठी. हळदी पावडर, जिरे, मीठ चवीनुसार, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चला तर मग शेगडीवरती आपण तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले का नाही चेक करून घेऊ.
हे पहा, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आपण जिरे टाकून घेऊ. जिरे झालं की जे आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा करून घेतला होता ते टाकून घेऊ. मस्तपैकी तेलामध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा भाजून घेऊ आता आपण. याच्यामध्येच ठेचा तयार करताना कोथिंबीर टाकली होती. हळदी पावडर टाकून घेऊ. हे पहा, ठेचा मस्तपैकी तेलामध्ये भाजलेला आहे. जे आपण फोडी तयार करून घेतल्या होत्या त्या फोडी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊ आता आपण. याच्यामध्ये पाणी टाकायची काहीच गरज नाही, फक्त आपल्याला झाकण ठेवून मस्तपैकी सात आठ सेकंद मस्त वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. झाकण ठेवून पाणी टाकायची काहीच गरज नाही या भाजीला. हे पहा, आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून घेऊ. हे पहा, याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं नव्हतं. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून हे मिक्स करून घेऊ, कारण थोडीशी म्हणजे आधी वाफ काढून घ्यायची होती आपल्याला एक दोन सेकंद आधी, म्हणून मी आधी शेंगदाण्याचं कूट टाकलं नव्हतं. आता मस्तपैकी आपण आणखीन झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. हे पहा, आपली भाजी पाहू पहा किती मस्तपैकी आपल्या ह्या फोडी शिजलेल्या आहेत. आता आपण वरून बारीक कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि मिक्स करून घेऊ, कारण की आपण लसण मिरच्या मिक्सरमधून वाटून घेतानाच कोथिंबीर टाकली होती त्याच्यामध्ये पण, आणि आता वरून पण आपल्याला टाकून घेतलेली आहे, खायला छान लागते म्हणून. आता आपण हे भाजी काढून घेऊ. पहा किती मस्तपैकी आपली कलांगडूची भाजी तयार झालेली आहे. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा तरच तुम्हाला रेसिपी समजेल. आणि कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा. नवीन चॅ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.